नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुनने एकदम थाटातच बसस्टॉपवरती सायलीला एकदम भारी प्रपोज केलेलं असतं आणि याच्यामुळे सायलीसुद्धा खूप खुश होते. सायली अर्जुनकडे अजून देखील पाठ फिरूनच उभी असते. अर्जुन सायलीला सांगत असतो, तुम्ही जर मला असं सोडून गेलात तर मी नाही जगू शकणार. सायलीसुद्धा त्या काचेमधनं आता अर्जुनचं रडणं पाहत असते. अर्जुन अर्जुनची झालेली अवस्था पाहत असते आणि त्याच्यामुळे तिलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. आजूबाजूचे लोकसुद्धा त्यांच्या दोघांकडे एकदम आश्चर्याने पाहत असतात. इकडे कुसुमताईला सुद्धा वाटत असतं की सायलीने आता हो बोलावं, पण मात्र सायली एकही शब्द बोलत नसते आणि खुश होत सायली खूप रडत असते. तेवढ्यात आता सायलीला लगेच मधुभाऊंचं बोलणं आठवतं की सायली तू वचन दे, यापुढे तू अर्जुन सुभेदारला भेटणार नाही, त्याच्याशी तू साधं फोनवरती सुद्धा बोलणार नाहीस, त्याच्याशी समोर जाणार नाहीस आणि यदा कदाचित तो समोर आला तर त्याच्याशी एकही शब्द न बोलता पाठ फिरवशील. तर मग आता सायली मधुभाऊंच्या या शब्दामध्ये पूर्णपणे बांधलेली असते. आणि आता इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, तुम्ही माझ्याशी बोलत का नाहीये, तुम्ही मला वळून बघत का नाहीये मिसेस सायली. आणि आता मधुभाऊंच्या शब्दापुढे सायलीला काय करावं काहीही समजत नसतं. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली एकदा मला बघा ना, काहीतरी बोला. पण सायली काहीही बोलत नाही. इकडे चैतन्य, कुसुमताई सगळेच आश्चर्याने पाहत असतात. इकडे सायली कुसुमताईला म्हणते की चल कुसुमताई, आपली गाडी सुटेल. हे ऐकल्यानंतर तर अर्जुन पूर्ण शॉक होतो आणि आता सायलीला रिक्वेस्ट करत म्हणत असतो की मिसेस सायली प्लीज तुम्ही काहीतरी बोला, मिसेस सायली तुम्ही एकदा वळून माझ्याकडे बघा तरी. त्याच्यानंतर आता इकडे सायली चालायला लागते. कुसुमताई सायलीला समजून सांगत असते आणि तिला म्हणत असते, अगं सायली तू काय करतीयस, सायली अगं एकदा त्याला बोलून टाक. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघीही त्यांच्या मागेच असतात. अर्जुन रडतच रिक्वेस्ट करत सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही काहीही बोलताय, थांबा ना, एकदा बोला माझ्याशी, मला काहीतरी उत्तर द्या. इकडे कोल्हापूरच्या बसमध्ये जाण्यासाठी खूप गर्दी असते. एक एक करत सगळे लोक बसमध्ये आता चढत असतात. सायलीसुद्धा आता लाईनीमध्ये उभी असते. अर्जुन सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मला तुम्ही इग्नोर का करताय. कुसुमताई आता इकडे सायलीला म्हणत असते, अगं सायली एकदा बघ अर्जुन काय बोलतोय. चैतन्यसुद्धा आता अर्जुनला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली प्लीज एकदा बोला, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तेवढ्यात लगेच आता अनाऊन्समेंटमध्ये अनाऊन्स होते की प्रवाशांनी लक्ष द्या, कोल्हापूरला जाणारी बस आता थोड्याच वेळात सुटतीये. हे ऐकल्यानंतर तर अर्जुन आणखीनच घाबरतो. कुसुमताई आता सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि सायलीला म्हणत असते, हे बघ सायली तू परत एकदा विचार कर, तू वेडेपणा करतीयेस, तू ज्या क्षणासाठी तडफडत होती तो क्षण आलाय. सायली तू का त्याला उत्तर देत नाहीयेस? अगं सायली विचार कर ना, स्वतःला तरी तू कसं उत्तर देणार आहेस? अर्जुन आता म्हणत असतो, मिसेस सायली तुमचं आहे ना माझ्यावरती प्रेम, अहो मला काहीतरी सांगा ना, प्लीज थांबा मिसेस सायली, जाऊ नका. अर्जुन खूप रडतच कळकळीची विनंती करत सायलीला म्हणत असतो, पण मात्र सायली अर्जुनचं काहीही ऐकायला तयार नसते आणि तशीच बसमध्ये पुढे पुढे जात असते. कुसुमताई, अर्जुन सगळेच सायलीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र सायली मधुभाऊंच्या शब्दामध्ये पूर्ण अडकलेली असते.
आता त्याच्यानंतर सायली बसमध्ये चढते. सायलीची ओढणी तशीच दारात अडकलेली असते. सायली आता खूपच कळवळीच्या नजरेने अर्जुनकडे पाहत असते आणि अर्जुनसुद्धा सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. सायलीची ओढणी दारात अडकलेली असते आणि त्याच्याकडे सायलीचं लक्षच गेलेलं नसतं. अर्जुन खिडकीतून सायलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, तिच्याकडे खूप कळकळीची विनंती करत असतो, रिक्वेस्ट करत असतो, पण मात्र शेवटी सायलीचा सुद्धा नाईलाज झालेला असतो. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली प्लीज मला सोडून जाऊ नका आणि सायलीसुद्धा अर्जुनकडे रडतच पाहत असते. सायलीची ती ओढणी तशीच दाराशी अडकलेली असते. त्याच्यानंतर अर्जुन खिडकीतनं सायलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र सायलीसुद्धा खूप रडत असते. शेवटी आता बस सुटते. सायली तशीच उभी असते. त्याच्यानंतर अर्जुन आता बसच्या मागे धावत असतो. चैतन्यसुद्धा आता अर्जुनला सावरण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र अर्जुन सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे कुसुमताईसुद्धा सायलीच्या या निर्णयामुळे थप्प झालेली असते आणि तीसुद्धा आता एकही शब्द बोलायला तयार नसते. शेवटी कुसुमताईच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं अर्जुनची ही सगळी तळमळ पाहता. बस आता फास्ट फास्ट होत ला होऊ लागते आणि सायलीची ती ओढणी दारात असते. अर्जुनसुद्धा बसच्या मागे धावत असतो आणि सायलीला थांबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. इकडे सायलीला सुद्धा ती गोष्ट काही सहन होत नसते आणि सायलीसुद्धा त्याचा विचार करता खूप रडत असते. अर्जुन धावता धावता धडपडत असतो, पण मात्र अर्जुनने काही त्याचे प्रयत्न सोडलेले नसतात. चैतन्य आणि अर्जुन दोघेही बसच्या मागे धावतच असतात. अर्जुन सायलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण मात्र शेवटी बस फास्ट होते आणि बस तिकडनं निघून जाते. अर्जुन आता धावता धावता धडपडतो, तसाच खाली पडायला लागतो. अर्जुन तसाच खाली बसतो. अर्जुन या गोष्टीमुळे पूर्णपणे हातबल झालेला असतो आणि कोसळून गेलेला असतो. सायलीची ती खिडकीशी राहिलेली ओढणी वाऱ्याने उडत उडत डायरेक्ट अर्जुनच्या अंगावरती येऊन पडते. चैतन्य अर्जुनला सावरण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र आता अर्जुन खूप रडत असतो. सायलीची ओढणी डायरेक्ट आता अर्जुनच्या अंगावरती येऊन पडते. म्हणजेच की आता शेवटी सायली आणि अर्जुन हे दोघेही वेगळे झालेले नसतात असा तो एक संकेत असतो. इकडे बसमध्ये सायलीसुद्धा खूप रडत असते आणि कुसुमताईसुद्धा सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र इकडे आता सायली देखील काहीही ऐकत नाही. चैतन्यसुद्धा आता आश्चर्याने पाहत असतो आणि मग अर्जुन आता चैतन्यला हसत म्हणतो, ही साईन बघितली का? आधी या गोष्टीवरती माझा कधीही विश्वास नव्हता, पण आता असं वाटतंय की ही न्यूज मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. मिसेस सायलींची ही ओढणी माझ्याकडे आली म्हणजे याचा एकच अर्थ आहे की मिसेस सायलीसुद्धा परत येतील आणि ते सुद्धा लवकरच. इकडे चैतन्यसुद्धा अर्जुनकडे खूप कळवळेने पाहत असतो. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही प्रेमाचा एक आता नवीन प्रवास सुरू होणार असतो आणि मग त्याच्यानंतर अर्जुनसुद्धा स्वतःच्या मनाशी ठामपणे निश्चय करतो की मिसेस सायली माझ्याकडे परत येतील आणि मी त्यांना परत आणणार म्हणजे आणणारच. अर्जुन आता म्हणू लागतो की मिसेस सायली, मी गप्प बसणार नाही. सारं जग जरी माझ्या अगेन्स्ट गेलं ना तरीसुद्धा मी माझं प्रेम जिंकून दाखवणार म्हणजे दाखवणारच. आज मी तुम्हाला आणि स्वतःला प्रॉमिस करतो की आपण नक्की एकत्र येऊ. आणि अर्जुन प्रेमाने सायलीच्या त्या ओढणीला कवटाळतो आणि त्या ओढणीकडे पाहत म्हणतो की आपण नक्की एकत्र येऊ.
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता इकडे तो जोशी वकील महिपत आणि साक्षी यांच्या दोघांकडे आलेला असतो. आता जोशी वकील त्या सावत्र मुलाचं बर्थ सर्टिफिकेट महिपतला दाखवत म्हणतो की हे घ्या तुमच्या सावत्र मुलाचं बर्थ सर्टिफिकेट, हा त्याचा शाळा सोडल्याचा दाखला आणि ही त्याची ग्रॅज्युएशनची मार्कशीट. मग महिपत सुद्धा आता विचार करत म्हणतो, माझा सावत्र मुलगा एवढा शिकला होता. आता इकडे साक्षी म्हणू लागते, हा अथर्व विचारे म्हणजे माझा सावत्र भाऊ आणि ही कागदपत्र तर बघा ना, हे कागदपत्र पाहता असं वाटतंय की अथर्व विचारे नावाची एक व्यक्ती अस्तित्वात होती. जोशी वकील आता त्या अथर्वचं डेथ सर्टिफिकेट दाखवत म्हणतात आणि तो अथर्व मेला सुद्धा. जोशी वकील त्याचं डेथ सर्टिफिकेट आणि स्मशानामध्ये मेल्याची पावती आता त्यांना दाखवतो. साक्षी आणि महिपत दोघे आता थप्प राहिलेले असतात. जोशी वकील आता म्हणू लागतात की तुम्ही आता केस जिंकलाच म्हणून समजा, कारण ते अथर्व विचारेचं सी सी टी व्ही footage आणि त्याचा फेक चेहरा आपण सगळं आता इकडे वकिलांसमोर मांडणार आहे. या टेक्नॉलॉजीमध्ये झालेल्या या महत्त्वाच्या माहितीचा पुरेपूर उपयोग करून घेणं माझ्यासारख्या हुशार वकिलाला चांगलंच जमतं. तर मग आता महिपत लगेच म्हणू लागतो, त्या जजला काय तर अर्जुन सुभेदारला सुद्धा पटेल की त्या रात्री माझी पोरगी हॉस्पिटलमध्येच गेली होती तिच्या भावाला भेटायला आणि तो शेवटचा घटका मोजत होता. महिपत लगेच आता नाटकं करत म्हणू लागतो की अथर्व कशाला गेला रे मला सोडून, वय होतं का तुझं जायचं, एवढ्या कमी वयात कशाला गेलास. महिपतची ॲक्टिंग पाहता साक्षी आणि तो जोशी वकील दोघेही आता हसायला लागतात. जोशाला हसताना पाहता महिपत म्हणतो, ए जोशा अजिबात दात नको काढू, तुझ्या या दाताच्या फटीतून ना तो अर्जुन सुभेदार असा भस्कन आतमध्ये शिरल आणि तुझ्या मेंदूमध्ये काय चाललंय ना ती सगळी माहिती काढून आणल, कळलं का तुला? त्याच्यामुळे दात नको काढू, शांत बस, पटकन कागदपत्र तयार कर आणि ते fake C C T V footage थोबाड बिबाड सगळं बनव, अगदी कडेकोट बंदोबस्त ठेव, निघ आत्ताच्या आत्ता. तर मग जोशी वकील आता ते डॉक्युमेंट घेतो आणि तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे सायली आणि कुसुमताई दोघीही बसमध्ये उभे असतात. बस सुरू असते. आता इकडे सायलीला रडतच घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. सायलीला अर्जुनचं सगळं बोलणं आठवत असतं की मिसेस सायली मला सोडून जाऊ नका, तुम्ही जर मला सोडून निघून गेलात तर मी नाही जगू शकणार. आणि सायलीला आता तेव्हा मधुभाऊंचं सुद्धा बोलणं आठवतं की वचन दे मला, तू यापुढे अर्जुन सुभेदारला भेटणार नाहीस, त्याच्याबरोबर कुठलाही संपर्क ठेवणार नाहीस, जर त्याच्या समोर जाणार नाहीस आणि जर तो समोर आला तर त्याच्याकडे पाठ फिरून आहे तशीच निघून जाशील. सायली आता मधुभाऊंच्या शब्दामध्ये पुरेपूर अडकलेली असते आणि याचा विचार करता सायली खूप रडत असते. सायलीच्या डोळ्यातलं पाणी थांबायलाही तयार नसतं. आता इकडे सायलीला बसमध्येच त्रास होऊ लागतो आणि सायलीला चक्कर येऊ लागते. आता सायलीला चक्कर आलेली पाहता तिथले दोन माणसं उठतात. सायली आणि कुसुमताई यांच्या दोघींनाही सीट देतात. सायली आता सीटवरती बसते. आजूबाजूचे लोकसुद्धा सायलीसमोर गोळा होतात आणि सायलीला काय झालंय ते पाहू लागतात. इकडे सायलीला चक्कर आलेली असते. कुसुमताई सायलीच्या चेहऱ्यावरती पाणी मारण्याचा प्रयत्न करत असते, तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सायली तशीच बेशुद्ध असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन दोघी आता घरी आलेले असताना ते दोघेही घडलेल्या प्रकरणाबद्दल आता विचार करत असतात.
सायलीने असं का केलं याचा दोघेही विचार करत असतात आणि दोघेही आता बरोबर म्हणतात की याच्यामध्ये काहीतरी गडबड नक्की आहे. त्यांच्या दोघांचेही हे बरोबर शब्द आलेले पाहता अर्जुन लगेच म्हणतो, म्हणजे तू सुद्धा ते नोटीस केलं जे मी नोटीस केलं. याच्यावरती चैतन्य आता लगेच हो बोलतो. चैतन्य अर्जुनला म्हणू लागतो, हे बघ अर्जुन, तू तुमच्या दोघांच्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे शब्द बोलला आणि सायली वहिनींनी याच्यामध्ये काहीच रिॲक्ट नाही केलं. अर्जुन आता म्हणतो एक्झॅक्टली, आणि त्यांनी झिरो रिॲक्शन दिलं. माझ्याकडे बोलणं तर दूरच, पण मात्र त्यांनी साधं माझ्याकडे वळून सुद्धा नाही पाहिलं. चैतन्य आता म्हणू लागतो, सायली बोलण्याची बंदी असल्यासारखं तुझ्याबरोबर वागली. अर्जुन आता म्हणतो, म्हणजे त्या जर माझ्याबरोबर बोलल्या तर मधुभाऊंना वाईट वाटेल असं काही, पण माझ्याशी बोलायचंच नाही असं काय असेल. त्यांनी आता म्हणतो, मे बी सायली वहिनी चिडली असेल. पण मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, अरे ती सुद्धा एक रिॲक्शनच आहे ना, ती सुद्धा नव्हती. म्हणजे त्यांनी असं डोळे मोठे करून मला बघितलं असतं, ओरडल्या असत्या माझ्यावर, किंवा त्यांचं प्रेम नाही आहे माझ्यावरती असं स्पष्टपणे मला सांगितलं असतं, पण मात्र त्यांनी तसं काहीही केलेलं नाही आहे. अर्जुन आता म्हणू लागतो, त्या जेव्हा इथे होत्या ना तेव्हा मी त्यांना ओरडायचो, गप्प बसा, किती बोलताय तुम्ही, पण मात्र त्या थांबायच्याच नाही. आणि आज मी एवढी इम्पॉर्टंट गोष्ट त्यांना सांगितली आणि त्या कंप्लीट सायलेंट होत्या. हे ना काहीतरी स्ट्रेंज आहे. तर मग चैतन्य आता म्हणतो, याचं उत्तर ना सायली वहिनीच देऊ शकतील. अर्जुनचं म्हणणं असतं हो, आणि ते मी त्यांना विचारणार. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, एक दोन दिवसाच्या मीटिंग हँडल कर, मी चाललो कोल्हापूरला. अर्जुनने आता सायलीकडे कोल्हापूरला जायचं ठरवलेलं असतं आणि याच्यावरती चैतन्यसुद्धा आता काहीही बोलत नाही. अर्जुन आता त्या सायलीच्या ओढणीकडे येतो, ती ओढणी प्रेमाने आपल्या जवळ कवटाळतो आणि आता चैतन्याला म्हणतो की मला युनिव्हर्सने जो मेसेज दिलाय ना तो मी फॉलो करणारच. अर्जुन आता त्या ओढणीकडे पाहत म्हणतो की मिसेस सायली, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे या जोशांनी मधुभाऊंना बोलवून घेतलेलं असतं. मधुभाऊ विचारतात की तुम्ही मला एवढ्या घाईघाईमध्ये का बोलवून घेतलं? तर मग आता तो जोशी वकील मधुभाऊंना सांगू लागतो की कसं आहे ना मधुभाऊ, जोपर्यंत तुमची केस सुभेदार लढत होते तोपर्यंत समोरची पार्टी ही रिलॅक्स होती. आता ही केस माझ्याकडे आली आहे ना म्हणून महिपत शिकरेच्या पायाखालची वाळू पूर्ण सरकली आहे. शिकऱ्यांच्या वकिलांनी तुम्हाला कोर्टात हजर राहण्याची नोटीस पाठवली आहे. मधुभाऊ आता म्हणतात, काय मला जामीन मिळालाय, तो माझा जामीन रद्दबिद्द नाही करू शकत ना? यावरती जोशी वकील म्हणतात की नाही, तुम्ही कोर्टामध्ये हजर राहा, बघूयात शिकरे नेमकं काय ॲक्शन घेतोय आणि तसं काही नाही होणार, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? मधुभाऊ म्हणू लागतात, हो आहे ना. याच्यावरती आता जोशी वकील म्हणतात की मग निर्धास्त राहा, मी तुम्हाला सोडवणार म्हणजे सोडवणारच. मधुभाऊ आता म्हणत असतात की तुम्ही जे काही कराल ना तेच करा. याच्यावरती आता जोशी वकील लगेच स्वतःशी विचार करत म्हणतो, सगळं तर मीच करणार ना, तुम्हाला जन्मठेप नाहीतर फाशी मी तर मिळवूनच देणार. इकडे आता सायलीची झालेली अवस्था पाहता कुसुमताईसुद्धा खूप रडत असते. मग आता कुसुमताई आजूबाजूच्या लोकांना म्हणत असते, तिचं जरा मेंदूवरती ताण आहे म्हणून तिला चक्कर आली. आता ते लोक म्हणत असतात, थांबा कुणाकडे गोळी वगैरे असेल तर त्यांना देते. तेवढ्यात एका बाईकडे गोळी असते. सायलीला आता जाग येते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई सायलीला विचारते, काय गं सायली, बरं आहे का तुझं? कुसुमताई सायलीला पाणी देत म्हणते की हे दोन घोट पिऊन घे, पण मात्र सायली पाणी पिण्यासाठी सुद्धा नकार देते.
कुसुमताई आता सायलीवरती ओरडत म्हणते, हे बघ, एवढे दिवस मी तुझ्या कलेने घेत होते, पण आता बास हा, तू अति करतीयेस. या क्षणी तू आनंदात असायला पाहिजे. अर्जुनने त्याचं प्रेम बोलून दाखवलं. जे शब्द ऐकण्यासाठी तू मरमर करत होती ते शब्द तुला मिळाले. सायली आता कुसुमताईला म्हणत असते, पण मी नाही बोलू शकले ना. असं वाटत होतं पळत जावं, त्यांना घट्ट मिठी मारावी आणि त्यांना सांगावं की माझंसुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे. कुसुमताई म्हणते की मग तू का नाही केलं असं? तर मग आता सायली कुसुमताईला म्हणते की नाही कुसुमताई, मी मधुभाऊंचा शब्द नाही मोडू शकणार. इकडे आता कुसुमताई म्हणत असते, तू मधुभाऊंचा शब्द किती दिवस ऐकणार आहे? तू अर्जुनला भेटणार नाही असं वचन तू तुला दिलंच नाहीयेस, मग कसली भीती आहे तुला? याच्यावरती सायली म्हणते, मला माझ्या मनाची भीती आहे, मधुभाऊ आणि माझ्या नात्याची भीती आहे. मधुभाऊ जे म्हणाले ते मी करून दाखवलं तर मी आयुष्यभर पश्चाताप करत राहील. कुसुमताई आता सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागते. कुसुमताई आता सायलीला म्हणत असते, काय म्हणाले ते? अर्जुनला जर भेटली तर माझं मेलेलं तोंड बघशील हे का? अगं ते रागाच्या भरात बोलले, असं काहीही होत नसतं. मधुभाऊंना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेलं हे आवडलेलं नाहीये, पण मात्र तू आणि अर्जुन तुम्ही दोघंही एकमेकांवरती प्रेम करता, फाडून टाका ना ते कॉन्ट्रॅक्ट, मधुभाऊंचा रागसुद्धा जाईल. तर मग सायली रडत कुसुमताईला म्हणत असते, ते अगं इतकंसं सोपं राहिलेलं नाहीये. जोपर्यंत आता मधुभाऊ त्यांच्या शब्दातून मला मोकळा नाही करत ना तोपर्यंत मी अर्जुन सरांकडे पाऊल नाही टाकू शकणार. तर मग सायलीसुद्धा आता तिच्या बोलण्यावरती ठाम असते. इकडे आता सायली म्हणत असते, किती दुर्दैवी मुलगी आहे बघ, माझ्यावरती प्रेम करणारा माझा नवरा आणि बाप यांच्यामध्ये मला निवड करायची वेळ आली आहे. आणि या बाबतीत ज्या बापाने मला जिवंत ठेवलं त्यांच्याचकडे माझं माप धु झुकतं राहणार आहे कुसुमताई. मग आता सायलीच्या बोलण्यावरती कुसुमताईसुद्धा काहीही बोलत नाही. इकडे कुसुमताई आता विचार करते आणि आता बस थांबवायला लावत असते. इकडे सायली नाही नाही म्हणत असते, पण मात्र कुसुमताई म्हणत असते, मला तुझा जीव महत्त्वाचा आहे, मधुभाऊंचा शब्द नाही. आणि आता कुसुमताई शेवटी बस थांबवायला लावतेच. सायलीचा नकार असताना देखील कुसुमताई बळजबरीने आता सायलीला बसमधनं खाली उतरते. ते दोघेही कोल्हापूरच्या बसमधनं उतरून घेतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कुसुमताईने चैतन्याला मेसेज करून सांगितलेलं असतं की त्या कोल्हापूरला जात नाही आहेत, ते बसमधनं उत- घरी आल्या आहेत. आता तसं चैतन्य अर्जुनला कळवतो. आता अर्जुनला खूप आनंद होतो आणि अर्जुन म्हणतो, हे तर खूप फंटॅस्टिक झालं. अर्जुन आता चैतन्याला म्हणत असतो, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि सायलीला जाब विचारतो. मग त्याच्यानंतर आता इकडे मधुभाऊ दार उघडतात तर दारासमोर कुसुमताई आणि सायली दोघीही परत आलेले असतात. मधुभाऊ घाबरत विचारतात, काय झालं, बसचा काही अपघात वगैरे झालं का, तुम्हाला काही झालं का? तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.